महत्वाची बातमी, पोलिसांनी मनोरमा खेडकरच्या जामीन अर्जातल्या पत्त्यावर पुन्हा नोटीस लावली आहे. रबाळे अपहरण प्रकरणात मनोरमा खेडकरला 30 सप्टेंबर रोजी अंतरिम जामीन मिळालाय. पण या अर्जात तिने कोणतीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही असा दावा करत Chaturshringi Police ठाण्यात तिच्याविरुद्ध दाखल झालेला गुन्हा पूर्णपणे लपवला. 14 सप्टेंबरला पोलिसांनी पुण्यात छापा टाकला असता मनोरमा खेडकरने पोलिसांना अडथळा आणल्याचा गंभीर आरोप आहे. या प्रकरणात ती मुख्य आरोपी असून सध्या फरार आहे. दरम्यान पुणे आणि नवी मुंबई पोलीस तिचा शोध घेत आहेत. पोलिसांनी तिच्या जामीन अर्जातील पत्त्यावर आता नोटीस लावली आहे. पूजा खेडकरची आई Manorama Khedkar अजूनही फरार आहे. पुणे आणि नवी मुंबई पोलिसांकडून तिचा शोध सुरू आहे. दरम्यान जामीन अर्जातील पत्त्यावर आता पोलिसांनी नोटीस लावली आहे. मनोरमा खेडकरच्या घराच्या पत्त्यावर पुन्हा नोटीस लावण्यात आली. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडून. राहुल, काय अधिक माहिती आहे?
कायदेशीर प्रक्रिया आहे की जेव्हा एखादा गुन्हेगार सापडत नाही तेव्हा पोलीस अशा पद्धतीने नोटिसा डकवतात आणि न्यायालयीन प्रक्रियेमध्ये हे सांगितलं जातं की याच्या आधी आम्ही त्यांना एकदा नाही दोन वेळेला नोटीस बजावली, पण ते काही हजर झाले नाहीत. कारण मनोरमा खेडकर बद्दल तर तसं घडलंय, आता ही दुसरी नोटीस आहे. हे जरी खरं असलं तरी पोलिसांना ते सापडत नाहीत हे फार आश्चर्यकारक आहे. आणि आधीच्या न्यायालयामध्ये त्यांनी ज्या पद्धतीनं अटकपूर्व जामीन मिळवला त्याच्यासाठी बरीचशी खोटी माहिती दिली असं माहिती अधिकार कार्यकर्त्यांचं मत आहे. त्याच्यामध्ये तथ्य आहे असं प्रथम दर्शनी तरी दिसतं आहे. म्हणजे खोट्या माहितीच्या आधारावरती जामीन घेणं, इकडे पोलिसांना ते न सापडणं आणि सतत गेली दोन एक वर्ष हे कुटुंब चर्चेत असताना सुद्धा त्यांच्या विरोधामध्ये काहीही होत नाही असं एक साधारण चित्र असणं, अशा पार्श्वभूमीवरती ही नोटीस आहे. आणि त्यामुळे त्या नोटीसीच्या पुढे खरोखर हे प्रकरण जाणार आहे का, खरोखर त्यांना अटक करण्याच्या दृष्टीनं पोलीस काम करतायत का, असे असंख्य प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाले. पण आत्ताची कायदेशीर गोष्ट जी आहे तीच आहे की पुन्हा एकदा Manorama Khedkar यांच्या आणि अगदी Chaturshringi Police स्टेशन पासून हाकेच्या अंतरावरती घर आहे, तर त्या ठिकाणी ही नोटीस दाखवण्यात आलेली आहे. या नोटिसीनंतर तरी त्या स्वतःहून हजर होतात का हे बघावं लागेल, पण सध्या त्यांचं एकूण वर्तन पाहता त्या असं करतील असं वाटत नाही.
निश्चितच राहुल, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.